नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया हवामान अंदाज. आज 3 ऑक्टोबर सायंकाळची वेळ. महाराष्ट्राच्या काही जिल्ह्याच्या तालुक्यामध्ये, गावामध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून आलेला आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील अनेक भागामध्ये आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून आला. सांगली, कोल्हापूर तसेच कोकण या ठिकाणी आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी दिसून आल्या. उद्यासुद्धा या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येणार आहे. त्यामध्ये रत्नागिरी, सावंतवाडी, कुडाळ, राजापूर, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, पन्हाळा, सांगली, कवठेमहांकाळ, माण, खटाव, जत, मंगळवेढा, सांगोला, पंढरपूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, भूम, परांडा, लातूर, नांदेड या भागामध्ये आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.